अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीची संकरित चवळी. अ, संकरित चवळी म्हटलं म्हणजे हे जे वाण आहे बबलीचं, हे जगातील सर्वप्रथम हायब्रिड वाण आहे. इतर जे वाण राहतात ते अ, रिसर्चमध्ये आहेत, संशोधित आहेत, याच्या तुलनेत त्याचं उत्पादन खूप कमी राहते. पण हे जे आपण आपल्या कंपनीनं वाण विकसित केलेलं आहे हे हायब्रिडमध्ये आहे, जे दुसऱ्या रिसर्चच्या तुलनेत तीन ते चार पटीनं शेतकऱ्यांना जास्त उत्पादन देते. आता याच्यामध्ये पाहायचं झालं तर हे जे वाण आहे बबली चवळी म्हणून आहे, हे सर्वात डार्क ग्रीन हिरव्या कलरमध्ये तुम्हाला अ, भेटू शकते. त्याच्यानंतर आपल्या कंपनीनं दुसरं जे वाण विकसित केलेलं आहे हे आहे पूर्वजा. हे जर तुम्ही पूर्वजा पाहायचं म्हटलं तर ही चवळी जी आहे जांभळ्या कलरची आहे आणि जांभळ्या कलरची असल्यामुळं याच्यामध्ये आणखीन दुसरा एक फायदा असा आहे की याच्यामध्ये व्हिटॅमिन्सचं प्रमाण भरपूर चांगलं राहते आणि ही कॅन्सर म्हणा किंवा आणखीन त्याच्यानंतर डायबिटीज यासारख्या आजारांसाठी खाण्यासाठी खूप चांगले आहे. जर हे तुम्ही समजा जेवणामध्ये थोडीशी आहारांमध्ये घेतलं तर तुम्हाला याचा चांगला फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर तिसरं वाण जे आहे आपलं हे, अ, शर्ली म्हणून आहे. शर्ली हे जे वाण आहे थोडंसं फिक्कट हिरव्या कलरमध्ये आहे आणि हे वाण पण उत्पादनाला खूप चांगलं आहे. आता या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे तुम्ही, अ, उत्पादन याचं जवळपास अठरा ते वीस टनापर्यंत याचं एकरी उत्पादन शेतकऱ्यांना मिळू शकते आणि सरासरी याचा बाजारभाव तुम्हाला वीस रुपयापासून तर सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो याचा बाजारभाव मिळू शकतो. आता सरासरी जर समजा तुम्ही वीस टन उत्पादन काढलं आणि तुम्हाला तीस रुपये जरी रेट भेटला तरी जवळपास तुम्हाला साडेचार लाख रुपयाचं याचं एकरी उत्पादन होते. आणि याला बियाणं खर्चशिवाय दुसरा वेगळा काहीच खर्च नाही, रोगराईला खूप कमी बळी पडते, व्हायरस वगैरे येत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला बुरशीसारखे अटक ह्याच्यावर काहीच येत नाही आहे आणि उत्पादन सर्वात जास्त असल्यामुळं शेतकऱ्यांना याचा खूप चांगला फायदा होतो. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की कृपया सर्व शेतकऱ्यांनी एक वेळेस तरी धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची शर्ली, पूर्वजा आणि बबली या वाणांपैकी एखाद वाण अवश्य लावून पाहावे. तुम्हाला जर अधिक माहितीसाठी जर शेतकऱ्यांना, अ, इन्फॉर्मेशन किंवा माहिती पाहिजे असल्यास तुम्ही माझा, अ, एक नंबर नोट करून घेऊ शकता. मी कंपनी प्रतिनिधी चेतन इंगळे, माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोवीस त्रेपन्न एकेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे धरती ॲग्रो अ, केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर अ, यांच्या प्लॉटमध्ये. आता हा जो प्लॉट आहे हा इथं के व्ही के बारामती येथे आहे. तर आपण जाणून घेऊया एक यांच्या धरती कंपनीने आहे ना अ, कोबीमध्ये एक व्हेरायटी विकसित केलेली आहे, त्याचे आपण काही मुख्य वैशिष्ट्ये जाणून घेऊया. तर अ, या कोबीचं वाणाचं नाव आहे कॅबी आणि याचे जर वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर तुम्ही याचा कॉम्पॅक्टनेस बघू शकता, कोणता बी गड्डा बघा, आवाज बघा कसा येतो एकदम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आहे ना पंचावन्न ते साठ दिवसात चालू होऊन जातो आणि रोगराईला एकदम कमी बळी पडणारा वाण आहे. जसं रिंग करपा वगैरे, नंतर घाणा, याचं जे आहे ना देठ चांगलं उंच आहे, त्याच्यामुळे आहे ना याला घाण्या वगैरे येण्याची कमी शक्यता राहतं. त्याच्यामुळे हे वाण अतिशय सुंदर आणि याचा जो रंग आहे ना एकदम हिरवा आहे आणि त्याला अशी निळसर झाक असलेली शायनिंग आहे, त्याच्यामुळे आहे ना याला मार्केटला व्यापार अं, व्यापाऱ्याची चांगली पसंती आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर मार्केटला रेट जेव्हा डाऊन राहतात त्यावेळेस आहे ना आपल्याला असं पीक पाहिजे की आपण आठ ते दहा दिवस ते थांबू शकलं पाहिजे. तर या पिकाची होल्डिंग कॅपॅसिटी जी आहे ना ते पंधरा ते वीस दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्ही याला आहे ना पंधरा ते वीस दिवसापर्यंत थांबू शकता. अं, बाकी हेच मी शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की तुम्ही हे वाण अवश्य वापरून बघा, तुम्हाला याच्यातून चांगले बेनिफिट भेटतील. धरती ॲग्रो केमिकलचं कॅबी. धन्यवाद.